परंतु विरोधी पक्षाचा 260 झाला नाही, अंतिम आठवडा होणार नाही, तर फक्त सत्ताधाऱ्यांनीच बोलायचं का, आम्ही बोलायचं नाही का? विदर्भाच्या प्रश्नाची आपल्यालाच फार कळ आहे. आपण सत्तेवर बसलेला आहात, 10-10 वर्षांनी काय दिवे लावता आपण आणि विदर्भाच्या प्रश्नावर चर्चा करता, विदर्भाच्या प्रश्नावर चर्चा करता.
औरंगाबाद, एक मिनिट, एक मिनिट. नाही नाही, मला विरोधी पक्षनेत्यांना सन्माननीय प्रवीणजी दरेकर, आपल्यावर जबाबदारी आहे.
मुख्यमंत्री.
निलय नाईक हे पण सगळ्या सभागृहाच्या खाली बसा. मनीषा ते काय ते तुमचं बोलून झालंय आणि अजिबात तुम्ही आता ते एकटे सभागृहात म्हणजे आपण आरडाओरडा करावं का? शांत राहा जरा. नाही नाही, थांबा जरा, शांत राहा.
कृषी विद्यापीठाचं विभाजन करण्याची आवश्यकता आहे. 11 जिल्ह्यांसाठी फक्त एक विद्यापीठ आहे, पंजाबराव कृषी विद्यापीठ. त्याचबरोबर मदर डेअरीच्या दुधासाठी त्या ठिकाणी आपण काय करणार आहात शासन म्हणून ते आपल्याला आपण या ठिकाणी सांगा. भाऊ, एक वन विभागामध्ये आपल्याकडे नेहमी प्रश्न असतो की वाघ त्या ठिकाणी दिवसेंदिवस अपघातात त्या ठिकाणी जास्त जातात. आपल्या काळामध्ये आपण कमी केलं, उद्धवजींच्या काळात वाघांचं प्रमाण जास्त होतं अपघातात जाण्याचं, परंतु आता कमी झालं. तुम्ही तर आकडेवारी सहित द्याल, आम्हाला माहित आहे. परंतु भाऊ या ठिकाणी कारणही त्याला वाघ आपल्याकडे अतिक्रमण करत नाही. आपण म्हणतो वाघाने येऊन आम्हाला खाल्लं, आपण त्यांच्या जागेत अतिक्रमण करतो, आपण वनामध्ये जातो.
ऑनलाईन ऑनलाईन थांबा.
नाही, उत्तर घ्यायचं आहे ना. नाही, याचं उत्तर आताच करायचं नाही.
वेळ झाले मंत्री महोदय.
असं नाही, असं आहे,
महत्वाचं याच्यापेक्षा काय महत्वाचं आठवले साहेब?
सभापती महोदयांनी सांगितलं की हे इथंच कंप्लीट करायचं आहे. साधारणतः 10 पर्यंत चर्चा करून उत्तर करायचं.
हा, 10 झाले की,
ऐका ना, आणि 10:30 म्हणजे उत्तर 10 ते 10:30, कारण विदर्भाच्या विषयाला तुम्ही थांबाल तर मग पुन्हा तोच प्रश्न होईल.
याच्यापेक्षा सभापती महोदय, आपण सभापतींशी बोलून घ्या.
आणि विरोधी पक्ष नेत्यांना 10:30च्या नंतर ते बोलतील असं ठरलं आहे. मला वाटतं की 2 सदस्य बोलणार आहे, त्यांना बोलू द्यावं.
पण ते ऑनलाईन ठेवल्यानंतर आपण घेऊ ना त्यांचा. हा, ठरल्याप्रमाणे करा. मग तुम्ही परत बोला ना, परत बोला.
नाही, आता 10:30 पर्यंत उत्तर.
मग आता कंटिन्यू करायला काय प्रॉब्लेम आहे?
हो, एका तासामध्ये
हा ना,
आता कंटिन्यू करायला हरकत नाही.
विधान परिषदेमध्ये
असं मंत्री महोदय असं नाही चालत.
नाही, आपण सांगितलं चालत.
आता विषय विषय
अहो चालत नाही. विदर्भाच्या पेक्षा मोठं काय इथे चर्चेला?
सभापती महोदय,
एक
अधिवेशन विदर्भात आणि कर्नाटकात चर्चा.
एक मिनिट
माझी विनंती आहे, माझी विनंती अशी आहे सभापती महोदय की जेव्हा सभापती महोदय आल्या त्यांनी सांगितलं की ही चर्चा आपल्याला 10:30 पर्यंत उत्तरासहित संपवायची आहे. एका तासामध्ये इतक्या वेगाने जर निर्णय आपण बदलवायला लागलो ना, कोणाचाही विश्वास नंतर या कामकाजावर बसणार नाही.
काही शुद्धता, काही तात्विकता या संदर्भात सभापतीच्या पदावर आसीन असणाऱ्या सभापती महोदयांनी ठेवली पाहिजे. आज या ठिकाणी जेव्हा निर्णय झाला की विदर्भाच्या प्रश्नावर, विदर्भाचं अधिवेशनच 1953च्या करारानुसार होतं, यावर एकतर सविस्तर चर्चा होत नाही, सकारात्मक मुद्दे येत आहे, तेव्हा अचानकपणे आपण ही चर्चा थांबवायची, उत्तरं होऊ द्यायची नाही, मग कधीतरी रात्री उत्तरं घ्यायची.
एक मिनिट मंत्री महोदय, तुमचं सर्व बरोबर आहे. चर्चा घेताना तुम्हाला पण त्या विषयात हे केलं जाईल, त्यांना पण संधी मिळणार आहे. पण रेग्युलर विषयांना आता हे करू
सभापती महोदय,
रेग्युलर ह्याच्यापेक्षा काय रेग्युलर?
द्या. अजून
विदर्भाच्या प्रश्नापेक्षा इथे नागपुरात काय रेग्युलर आहे?
नाही, असं नाही चालणार.
नाही ना, आम्ही नाही ऐकणार.
हा
विदर्भापेक्षा काय इथे महत्वाचं असू शकतं?
या तुम्ही अगोदर ऍक्सेप्ट घ्यायला पाहिजे नव्हता आणि काय होतं,
अहो काय बोलताय तुम्ही सभापती महोदय?
सभापती महोदयांनी सांगितलं आपण यायच्या पहिले
अरे
विदर्भापेक्षा काय महत्वाचं असू शकतं?
सभापती महोदय
त्यांचं म्हणणं आहे तर मग आम्हाला चर्चा करू द्या.
रेग्युलर कामकाज ह्याच्यापेक्षा काय?
नाही, त्यांचा 11 वाजता घ्या ना, काय अडचण, काय अडचण.
बोला विरोधी पक्षनेते महोदय, बोला.
आहे ना वेळ, आपण वाढवू वेळ पाहिजे.
सभापती महोदय, विदर्भाच्या विषयावर चर्चा चालू आहे. निश्चित
देणार आहे, देणार आहे, पण कधी ते सांगते, थांबा जरा.
या सगळ्या विषयात आपण सगळे मिळून चर्चा निश्चित करू, परंतु विरोधी पक्षाचा 260 झाला नाही, अंतिम आठवडा होणार नाही, तर फक्त सत्ताधाऱ्यांनीच बोलायचं का, आम्ही बोलायचं नाही का? विदर्भाच्या प्रश्नाची आपल्यालाच फार कळ आहे. आपण सत्तेवर बसलेला आहात, 10-10 वर्षांनी काय दिवे लावता आपण आणि विदर्भाच्या प्रश्नावर चर्चा करता,
अरे तुम्ही एक प्रस्ताव आणू शकला नाही.
थांबा थांबा, एक मिनिट, एक मिनिट. नाही नाही, मला विरोधी पक्षनेत्यांना सन्माननीय प्रवीणजी दरेकर, आपल्यावर जबाबदारी आहे.
विदर्भाच्या प्रश्नावर चर्चा करता. मुख्यमंत्री,
निलय नाईक, हे पण सगळ्या सभागृहाच्या खाली बसा. मनीषा ते काय ते तुमचं बोलून झालंय आणि अजिबात तुम्ही आता ते एकटे सभागृहात म्हणजे आपण आरडाओरडा करावं का? शांत राहा जरा. नाही नाही, थांबा जरा, शांत राहा. असं नाही करायचं.
खरं तर
ते ओरडतात का तुमच्यासारखं नाही ना?
विदर्भाच्या प्रश्नावर चर्चा होत असताना,
शांत राहा. हा बोला.
विदर्भाच्या प्रश्नावर चर्चा होत असताना सत्ताधारी पक्षानेच
अहो ऐका एक मिनिट.
याच्यात प्रस्ताव ठेवलेला आहे.
आणि मला त्यांचा आकडा ठरले दानवे, आपण पॉईंट कम्प्लीट करा, मला लक्षात येते. हे सुरू करायचं ना अंतिम आठवडा तुमचा.
260.
बरं, 260 सुरू.
सभापती विदर्भाची चर्चा आम्ही बायकॉट करू. विदर्भाची चर्चा अशी डिस्कनेक्ट करून मी या ठिकाणी सांगतो, सत्ताधारी पक्ष असलो तरी या सभागृहामध्ये विदर्भाच्या पेक्षा काही महत्वाचं नाही. हे करारानुसार अधिवेशन विदर्भात होतं आणि विदर्भाची जनता आज त्या ठिकाणी सातत्याने वर्तमानपत्र वाचा. मी आपले आभार मानले की आपण चर्चा ही घडवली.
ठीक आहे, आता तुम्ही दोघं खाली बसा.
आम्ही दिवसभर रात्री 12 पर्यंत चर्चा करू अंतिम आठवड्यावर.
हे पहा,
आम्ही विदर्भाचे प्रश्न
मी रुलिंग देते आहे.
मी रुलिंग देते, खाली बसा सगळ्यांनी. तुम्ही दरेकर दरेकर आणि दानवे खाली बसा. हे पहा, काल आपली मीटिंग झाली माझ्या दालनामध्ये, त्याच्यामध्ये सकाळी 9 ते 10 आमचा प्रस्ताव घ्या, 10 वाजता विरोधी पक्षनेते अंतिम आठवडा प्रस्ताव मांडतील.
मग 5 मिनिटं बोलून उत्तर घ्या.
ही कोणाची सूचना होती? माझी होती का कोणाची होती सांगा बरं तुम्ही?
नाही नाही सभापती महोदय,
ही कोणाची सूचना? थांबा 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 थांबा. ही सूचना कोणाची होती? दरेकर तुमची होती. ही मान्य कोणी केली? दानवे साहेबांनी मान्य केली. त्याच्यानंतर दरेकरजी आपण म्हणालात की आपण त्याप्रमाणे बिझनेस लावला, सगळ्यांशी चर्चा करून लावला. असं मी म्हणते का की ही चर्चा पूर्ण थांबवून टाकणार आहे आपण? पण मुद्दा असा आहे की अंतिम आठवडा प्रस्ताव, खाली बसा दानवे साहेब, अंतिम आठवडा प्रस्ताव पण तेवढाच महत्वाचा आहे. विदर्भाची जी चर्चा आहे त्या, अहो थांबा दरेकर, तुम्ही विरोधी पक्षनेते आहात का?
त्याच्यात विदर्भ आहे का बघा. नाही, विदर्भावर मी खूप संवेदनशील आहे.
नाही ना? नाही नाही, तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही सत्ताधारी म्हणून आपला अधिकार आहे तो तुम्ही सांभाळा ना. त्याच्यामध्ये तुम्ही त्यांनी काय घ्यायचं, त्यांनी कशा पद्धतीने घ्यायचं, त्यांनाही विदर्भावर बोलायचा अधिकार आहे. असं आपल्याला म्हणता येईल का विरोधी पक्षाने बोलायचं नाही म्हणून? तर मुद्दा असा आहे, ऐका आता, ऐका ऐका ऐका, तुम्हाला ज्यांना विदर्भातले आमदार आहेत तर विदर्भाच्या बाहेरचे आमदार सगळे बोलू शकतात, पण मग अंतिम आठवडा प्रस्तावावरती किती लोकांनी बोलवायचं?
आम्ही कुठे काय बोललोय, त्यांनी भरभरून बोलावं.
आणि आज याच्यावर एकमत आहे का सगळ्यांचं की संध्याकाळी 5 पर्यंत संपवायचं याच्यावर?
अंतिम
नाही नाही, 5 वाजता संपवायचं का कामकाज सगळं?
नाही, वाढवा ना तुम्ही, वेळ वाढवा, आमचा काय प्रॉब्लेम, बिनधास्त वाढवा.
बरं वाढवायचं, ठीक आहे ठीक आहे. संध्याकाळी कितीपर्यंत वाढवायचं? किती पण बरं, मग तुमची इच्छा ही आहे.
तुम्हाला जे वाटेल.
माझा आता आवाज शेवटच्या दिवशी बसवू नका, याला बसला नाही आवाज, शांत बसा. तर त्यामुळे आपण आता असं करू, तो जे जे बोलणारे लोक आहेत त्यांची मी नावं लिहून घेते, पण एवढं तरी मला कृपा करून एक सहकार्य करा की जे आता याच्या नंतर येतील, 11 वाजता येतील, 2 वाजता, त्यांना बोलायला देणार नाही मी. आता आणि त्याच्यापैकी जे जे हात वर करतायत त्या सगळ्यांना बोलायला देणार नाही. प्रातिनिधिक स्वरूपात त्यांच्या पक्षातले एक एक दोन जण जे विदर्भातले त्यांना द्यावं. सारखं पडाळकर काय तुमचं नाही, दटके हे पण नावं लिहून घ्या. निलय नाईक, त्याच्यानंतर दटके, हा तुम्ही आहात विदर्भाचे आहात, चर्चेपुरते आहातच नक्की, नाहीतर संयुक्त महाराष्ट्राचे आहात. अमोल मिटकरी, आडबाले, सरनाईक पण आहेत विदर्भाचे. दराडे तुम्ही नाही आहात पण ठीक आहे. उत्तर हा दराडे, हा
एकटाच
स्वतंत्र बोलाल तुम्ही. हा बरं, दानवेंचा एक विरोधी पक्ष नेते म्हणून. आता हे किती नावं झाली आठवली साहेब? किती झाली नावं? हा 6 नावं, 7 नावं.
एकटाच राहिलाय गोपीचंद, एकटाच.
बरं परत बोलायचं का मनीषा ते तुम्हाला नाही ना?
मी माझं चालू
नाही नाही, म्हणजे सगळ्यांची इच्छा पूर्ण करून घेते मी त्याप्रमाणे जे आहे ते. बरं मग खाली नाही नाही, आता 7, 8, 8 नावं झालेली आहेत, तर किती नावं झाली संख्या मोजून सांगा. नको, नाही नाही नाही, थांबा त्याला नंतर देते, नंतर.
दानवे साहेब, हो दानवे साहेब, तुमचं पण भाषण तुम्ही विदर्भावर भाषण होते ना तुमचं.
आता तुम्ही सगळ्या भाषणावर स्वतःच्या बोळा फिरवायचा का तुम्हाला? असं काहीतरी म्हणून खाली बसा तुम्ही. नाही अहो, असं काहीतरी बोलून आपण काहीतरी बोलायचं नसतं ताई. हा हा, तर ही जी नावं आहेत ती नावं मी बोलायला देते. हे पहा, मी हे वाक्य पटलावरून काढून टाकते. दानवे साहेब, पटलावरून काढून टाका. विदर्भात दिवे लावले वगैरे तुम्हाला निलंबन करून घ्यायचं का स्वतःच? नाही ना, असं काही बोलू नका काहीतरी वेड्यासारखं.
नाही, संसदेत झालं तसं करा.
नाही नाही, एक मिनिट दानवे साहेब थांबा जरा. आता माझा निर्णय आधी ऐकून घ्या. तर आपण या चर्चेत दरेकर तुम्हाला अजून किती मिनिटं लागणार आहेत?
10 मिनिट,
पण आता असं आहे, त्यांना 10:30 मोर्चाला जायचंय.
फक्त 10 मिनिट.
अहो पण त्यांना 10:30 मोर्चाला जायचंय. मी आपण असं म्हणू शकतो का की तुम्ही जायचं नाही?
त्यांना जाऊन येऊ दे ना मग.
नाही, जाऊन येऊ दे, मग त्यांना वेळ का राहणार विरोधी पक्ष नेत्यांना? मग ऐका ऐका एक मिनिट, तुम्ही 10:30 परत येणार का?
काय ते नाही, त्यांचा अंतिम आठवडा सविस्तर घेऊन टाकू आपण.
जमणार का परत यायला 10:30? नाही, मोर्चात गेलं की येता येत नाही लगेच. हा हा
10:45 संपवतो, नंतर त्यांना बोलू द्या,
हा, त्याच्यानंतर परत सुरू करू.
काय ठीक आहे तुमची,
माझं संपवतो.
नाही नाही, माझी
मग त्यांचा अंतिम आठवड्यात त्यांचं भाषण करून आपण सुरू करायचं असं.
आता ठीक आहे, आता त्यांनी एवढी ऍडजस्ट केले तर आपणही थोडे ऍडजस्ट करूया. असं नाही चालणार करून.
ते एक एक दिवस बाहेर जातात तेवढा दिवस फुकट जातो.
कुठे गेले ते?
तुम्ही तरी ते रागावून तुमच्यावर.
नाही नाही, आम्ही नाही, तुम्ही काम चालवलं ना.
आता तो विषय नाहीये. बरं, पडळकर नाव घेणार, पण हात खाली करा आधी, पहिली कृपा करा, बसा.
अख्खा दिवस चर्चा झाली.
तर त्याच्यामुळे आता दुसरं ऐका, तुम्हाला प्रत्येकाला 5-5 मिनिटं मिळतील. का म्हणजे वेळ नाहीये आपल्याला, उद्यापर्यंत चालवायचं नाही अधिवेशन. 3 मिनिटं. हा, विदर्भातल्या लोकांना 10 मिनिटं. ठीक आहे, ठीक आहे. आता मी थांबवते चर्चा. आता अंतिम आठवडा प्रस्ताव सुरू करू. pravin darekar लेगवर आहेत. 10:45ला तुमचं भाषण सुरू होईल, ते 10 मिनिटांनी संपेल. परत विदर्भाचा प्रस्ताव सुरू होईल आणि दुपारच्या नंतर प्रश्नोत्तरानंतर अंतिम आठवडा सुरू होईल. त्याच्यात तेव्हा तुमचं दानवे परत नाव असेल. ठीक आहे, सुरू करा. चला, मला वाटलंच भाऊ म्हणाले सभापतींचं वगैरे काय म्हटलं मी धावत आलो इकडे, म्हटलं काय चाललंय काय सभा आले आले, बरोबर, चल हा चल.
सभापती महोदय,
आता आणि तुम्ही जायचं नाही बाहेर सभागृहात.
विदर्भाच्या प्रश्नावर मोठा विदर्भाच्या विकासाचा आव आणायचा. सत्ताधारी पक्षच म्हणतो विदर्भाच्या सर्वांगीण विकासाकरिता शासनाचं ठोस व कालबद्ध कार्यक्रम असला पाहिजे. याचाच अर्थ सत्ता असूनही मागचे 5 वर्षे सत्ता होती हे असतानाही अजूनही विदर्भाची काय स्थिती, मला वाटतं विदर्भाच्या प्रस्तावावर असताना स्वतंत्रपणे निश्चित चर्चा त्याच्यावर आम्हीही करूच.
maharashtraतील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.